banjara समाज एसटी आरक्षणासाठी समृद्धी महामार्गावर रास्ता रोको करणार. banjara समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी आरक्षण कृती समितीकडून समृद्धी महामार्गावर 30 ऑक्टोबर रोजी washim जिल्ह्यातील मालेगाव येथे भव्य रास्ता रोको आंदोलन केलं जाणार असून या आंदोलनात राज्यभरातील लाखो banjara बांधव सहभागी होतील अशी माहिती प्राध्यापक sandesh chavan यांच्याकडून पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. यावेळी त्यांनी राज्य सरकारवर टीका केली असून गेल्या अनेक दिवसांपासून लाखोंच्या संख्येत मोर्चे निघत आहेत, अनेक ठिकाणी उपोषण केले जात आहेत, मात्र तरीही सरकारच्या वतीने ठोस भूमिका घेतली जात नसल्याने रास्ता रोको आंदोलन करणार असल्याचं सांगितलंय.
त्यांना आश्वासन मिळाले, त्यांनी उपोषण स्थगित केलं. या संदर्भात तुमची काय भूमिका असणार?
त्या उपोषणासंदर्भामध्ये माझी स्पष्ट भूमिका आहे की मुख्य आरक्षणाचा जो उद्देश होता, मुख्य आरक्षणाची जी मागणी आहे त्या मागणीला कुठेतरी बगल देण्याचं काम त्या ठिकाणी झालंय असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. मुख्य मागणी आहे की आपल्या समाजाला एसटी आरक्षण मिळावं. ती मागणी बाजूला करून बाकीच्या ज्या मागणी समोर करण्यात तिथे प्रयत्न झाला, त्यामुळे मला संशय येतोय की हे सगळं पूर्वनियोजित, सगळं बोलून चालून केलेला प्रकार आहे की काय. म्हणजे मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, अशातली भूमिका मला वाटते. म्हणून तिथे जो काय प्रकार घडलाय त्याच्यावरती मी फार विश्वास ठेवू शकत नाही किंवा समाज त्याच्यावर फार विश्वास ठेवणार नाही, जोपर्यंत प्रत्यक्षात एसटी आरक्षणासंदर्भामध्ये शिफारस महाराष्ट्र सरकारकडून सेंट्रल गव्हर्नमेंटला होणार नाही तोपर्यंत समाज कुठल्याही विश्वासावर किंवा कुठल्याही जे काय आश्वासनं देतील त्याच्यावर भरोसा ठेवायला तयार नाहीये.
सरकारमधून कोणीतरी त्यांना उपोषण करायला सांगितलं अशा प्रकार.
सरकारमधून नाही असं सांगणं कठीण जाईल, पण उपोषण हे समाजाच्या वतीने स्वयंस्फूर्त चाललेले आहेत, त्याच्यातला भाग नाहीये. परंतु उपोषण संपुष्टात आणण्यासाठी काही वेगळे प्रकार होऊ शकतात, मॅनेज होऊ शकतो.
सर, तुमच्या समाजाचे नेते म्हणून तुम्ही त्यांना निवडून दिलेलं आहे, आमदार केले, खासदार केले.
समाज नाही नाही विषय कसा आहे की आमच्या समाजाचे प्रतिनिधी असो किंवा इतर समाजाचे प्रतिनिधी असो, ते आलेत सरकारचे प्रतिनिधी म्हणूनच ते आलेत, त्यांना धन्यवाद आहे. ते समाजाचे एक घटक म्हणून आले, सरकारचे प्रतिनिधी म्हणून आलेत. परंतु त्या ठिकाणी ज्या प्रकारे मुख्य मागणीला जो प्राधान्य द्यायला पाहिजे होतं तो प्राधान्य देण्यात आला नाही, हा माझा आरोप आहे. समाजावर आरोप आहे आणि बाकीचे तिथे जे काही प्रतिनिधी म्हणून आले त्यांनी त्यांच्या पद्धतीने सांत्वन करण्याचा प्रयत्न केला. समाजाकडून, उपोषणकर्त्याकडून ज्या प्रकारे मागणी, जी मुख्य मागणी आहे ज्याच्यावर त्यांनी फोकस करायला पाहिजे होतं, ती मागणी सोडून घरकुलासारखे प्रश्न तिथे समोर करतात. म्हणजे समाजाला वेडं बनवण्याचं काम झालंय असं मला सांगायला हरकत नाही.
एक दसरा मेळावा झाला होता पूर्णा देवीला, त्यामध्ये महंत बाबूसिंग महाराज यांच्या नेतृत्वात.
आंदोलन सगळीकडे होईल असं ठरलं होतं. त्यांचं नेतृत्व तुमच्या संघटनेला मान्य आहे का? त्यांच्या नेतृत्वात पुढे लढा जाईल, तुम्ही वेगळी भूमिका घेता?
ऐकून घ्या, नेतृत्व आमचे पोहरागडचे जेवढे काही महंत साधू संत आहेत त्यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे, त्याचा काही विशेष नाहीये. नेतृत्व हा सामूहिकच असणार आहे, पण ते आमचे मार्गदर्शक म्हणून त्या ठिकाणी भूमिका ती महत्वाची निभवत आहेत, ते करतायत, म्हणून त्यांना आम्ही थोडंसं त्यावेळेला पुढे केलेलं आहे.
पण सत्तेतील आमदार आहेत, ते सरकारच्या विरोधात भूमिका घेणार नाही हे स्पष्ट आहे.
हा,
त्यावर तुम्ही कसं काय विश्वास ठेवू शकता?
नाही नाही, कसं आहे माहितीये का, ते जरी सत्ताधारी असतील तरी एक समाजाचा घटक म्हणून, समाजाचे एक प्रतिनिधी म्हणून, सत्ताधारी असो किंवा विपक्षामध्ये असो, सगळ्यांसोबत समाज असला पाहिजे, त्यांची मदत आम्हाला असली पाहिजे, आमची मदत त्यांना असली पाहिजे. ही आमची सर्वसमावेशक भूमिका त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा समज गैरसमज करण्याचं त्यामध्ये काही कारण येत नाही. ते इथे जमलेलो आहोत. विषय असा आहे की संपूर्ण महाराष्ट्राला माहित आहे की मागील 3 सप्टेंबर पासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गोरबंजारा समाजाची ST आरक्षणाची मागणी करण्यासाठी हा समाज आक्रमक होताना आपण बघतोय. आणि या ST आरक्षणाच्या मागणीसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत जवळपास 55 मोर्चे आंदोलन त्या ठिकाणी झालेत. जवळपास 18 ते 20 ठिकाणी आमरण उपोषण झालेत. आणि याच आरक्षणाच्या मागणीसाठी या गोरबंजारा समाजाचे 4 नवयुवक तरुण शहीद झालेत. लाखोच्या संख्येने समाज रस्त्यावर येताना बघतोय, समाजामध्ये आक्रोश आपण बघतोय. परंतु आजपर्यंत सरकारने जे कॉन्क्रीट भूमिका जी काय घ्यायला पाहिजे होती ती कुठे घेताना दिसलेत नाहीये. आणि म्हणून गोरबंजारा आरक्षण कृती समितीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन आणखीन तीव्र करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून येणाऱ्या 30 तारखेला आपल्या samruddhi highway मार्गावरती मालेगाव पॉइंटवर एक लाखोच्या संख्येमध्ये त्या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन आपण करत आहोत. आणि या रास्ता रोको आंदोलनासाठीच आज आपण या ठिकाणी पत्रकार परिषद आपण या ठिकाणी घेतो आहोत. आणि आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रावर होणार आहे. याच्या पुढच्याही काही गोष्टी आपण ठरवलेल्या आहेत. म्हणून आमची सरकारला विनंती असेल की त्यांनी लवकरात लवकर समाजाची भावना लक्षात घेऊन या आरक्षणाची मागणी मान्य करण्यासाठी त्वरित ठोस पाऊल त्यांनी उचलावेत.
आणि त्यासाठी म्हणून हे आंदोलन आपण पुढे नेत आहोत आणि भविष्यामध्ये हे आंदोलन तीव्र करण्यात येईल. जर आंदोलनामध्ये सकारात्मक भूमिका जर सरकारने घेतली नाही तर येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये या समाजाची भूमिका वेगळी राहील, हे वेगळं सांगायला नको. आणि हेच आपल्या माध्यमातून सरकारला आम्हाला सांगायचं आहे. मुख्य विषय हा आहे. या संदर्भामध्ये आपल्याला काही प्रश्न विचारायचे असेल किंवा पुढची काही भूमिका विचारायची तर तुम्ही विचारू शकता.